नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण कालभैरव जयंतीविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. बारा नोव्हेंबरला कालभैरव जयंती आहे. कालाष्टमी त्या दिवशी आहे. कालभैरवांचा जन्म या दिवशी झालेला आहे. आज आपण कालभैरव जयंती कशी साजरी करायची, कोणती सेवा करावी यासंबंधीची माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. कालभैरव हे शंकराचाच एक अवतार मानले गेले आहेत. आपल्या कुटुंबात जर दुःख संकट असेल तर कालभैरवाची सेवा नक्की करावी. ज्यांच्या मनात आपल्या पती पत्नीला सोडून इतरांविषयी मनात वाईट विचार येत असतील, वेगळ्या दृष्टिकोनाने जर ते त्यांच्याकडे पाहत असतील, आपल्याच मनावर आपला ताबा राहत नसेल, आपली इच्छा नसतानाही असे काहीतरी कृत्य आपल्याकडून घडत असेल तर तुम्ही नक्की कालभैरवाची सेवा करा. तुमची त्यातून मुक्तता नक्कीच होईल. आपल्या घरात जर दुःख संकट असेल तर कालभैरवाची सेवा नक्की करावी. ज्यांच्या मनात वाईट विचार येतात त्यांनी जर कालभैरवाची सेवा केली तर कालभैरव आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य दूर करील. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या रोजी कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला कालभैरव अष्टकम पठण करायचे आहे. हे अष्टकम पठण केल्याने आपल्या जीवनात खूप चांगले बदल होतात. आपल्या मुलांना चांगल्या सवयी लागतात. कालभैरव अष्टकमचे खूपच जास्त महत्त्व आहे. कालभैरव अष्टकम जर आपण पठण केले तर आपल्या मनात वाईट विचार येणार नाहीत. आपल्या मनात सात्विक विचार यायला लागतील. कालभैरव शिस्तीची आणि प्रामाणिक देवता आहे, त्यामुळे जीवनालाही शिस्त लागते. आता पाहूयात कालभैरव जयंती कोणत्या वेळेत आणि कशी साजरी करायची आहे ते. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजता कालभैरवांचा जन्म झालेला आहे. त्यामुळे आवर्जून बारा वाजता आपण मंदिरात गेलं तरी चालेल. कालभैरवाचं मंदिर नसल्यास महादेवाच्या मंदिरात गेला तरी चालेल. मंदिरात जाताना बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांदा व लिंबू यांच्या फोडी असा नैवेद्य घेऊन जावा. दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या सेवा केल्या तरी देखील चालेल. जी मुलं आईवडिलांचं ऐकत नाहीत, त्रास देतात, हट्टी आहेत, वयाने मोठी झाली तरी पण त्यांच्यात चांगली समज आलेली नाही, आईवडिलांचं काहीच ऐकत नाहीत, अशा मुलांना मंदिरात घेऊन जा. त्यांच्यासाठी प्रार्थना करा, नारळ खडीसाखर अर्पण करा. काळभैरवाला प्रार्थना करा की माझ्या मुलातील, माझ्या मुलीतील वाईट विचार, वाईट गुण कमी होऊ दे. आणि त्यानंतर आपल्याला मुलांकडून कालभैरव अष्टकम पठण करून घ्यायचे आहे.
जर ते ऐकतच नसतील तर आपण त्यांना श्रवण करायचे आहे. जर मुलांनी स्वतः कालभैरव अष्टकम पठण जर केलं तर त्यांच्यात लवकर सुधारणा होईल. पण जर एखादं मूल जर ऐकतच नसेल तर तुम्ही स्वतः पठण करा किंवा मोबाईलवर लावून त्यांना श्रवण करायला सांगा, त्याने देखील फायदा होतोच. कालभैरव अष्टकम पठण करत असताना पहिल्या दिवशी ते मंदिरात जाऊन पठण करावे आणि त्यानंतर ते घरी पठण केले तरी चालेल. दररोज अकरा वेळा कालभैरव अष्टकम पठण करायचे आहे. तुमच्या घरात जर काही दुःख, संकटे, अडचणी नाहीत, अगदी आनंदी जीवन तुम्ही जगत आहात, तरी देखील बारा नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला मंदिरात जायचं आहे आणि कालभैरवासमोर बसून कृतज्ञता व्यक्त करायची आहे. दररोज संध्याकाळी आपल्याला एकदा तरी कालभैरव अष्टकम पठण करायचं आहे. तुम्ही म्हणाल की आम्हाला कालभैरव अष्टकम म्हणता येत नाही, आमच्याकडे ते नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, यूट्यूबला सर्च करून तेथून ते श्रवण करून तुम्ही पाठ करू शकता किंवा गुगलवरून घेऊन ते तुम्ही प्रिंट मारून ठेवा आणि ते पठण करा. घरामध्ये दररोज कालभैरव अष्टकम पठण केल्याने घरातील वातावरण अगदी प्रसन्न होऊन जातं. तुमची मुलं जरी हे पठण करत नसतील तरी तुम्ही घरात मोठ्या आवाजात मोबाईलवर हे कालभैरव अष्टकम लावून द्या. तुमच्या मुलांच्या कानावर ते शब्द पडतील आणि त्यांच्याही विचारात बदल होतील. कालभैरव अष्टकम फक्त ऐकल्याने देखील आपल्या मनात वाईट विचार येणे बंद होते, एवढी ताकद त्यामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला ही सेवा करायचीच आहे. जर समजा तुम्हाला दररोज हे सर्व करणं नाही जमलं तर दर अमावस्येला तरी तुम्ही ही सेवा केलीच पाहिजे. हातात पिवळी मोहरी घेऊन कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. आपला जोडीदार जर वाईट संगतीला लागलेला असेल तर आपण आपल्या जोडीदारासाठी सुद्धा ही सेवा करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी कालभैरव जयंती साजरी करायची आहे. या सर्व सेवा करायच्या आहेत. तुम्हाला जर मी दिलेली ही सर्व माहिती जर आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.